गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. सुंदर असं या ठिकाणी तीन गाड्या पळतात, तीन गाड्यात लढत. अलीकडे पाखरे आणि माणिक, पलीकडे बकासुर आणि बावरे, दोघात लढत. शेवटला टाप टाकला परसून.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर, माचिस तो बस नाम से बदनाम है, परसू के तेवर तो आज भी आग लगाते हैं, असा हिंद केसरी चिंचनेरकर.
येद्या येद्या सहा सात आठ आणि नऊ मैदानात येद्या. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. सलगर किंग परसूचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाय डावला पाय नाचा प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ गरत वरचे वलून अर्जुन साळुंखे यांचा या ठिकाणी बकासुर पाहिला आणि त्याच्या वेळेला उजवा पाहिला दिनकर सेठ म्हणले शौर्य शरद माने देवी खिंडी याचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. सुंदर गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.
किरण शेठ समोर लक्ष द्या, कसा पळतोय बघा मोहिल शेठ.
लागली जमीन हलाय.
गाड्या आता आणू नका हो. सेमीचे बैलगाडी मालक एक दोन मिनिटं थांबा. या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचा खालनं या ठिकाणी मैदानात आगमन होतोय.